आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. कुसुंबा येथे सेवा सोसायटी इमारती व व्यापारी गाळ्याचे भूमिपूजन. धुळे तालुक्यातील कुसुंबा येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची इमारत व व्यापारी गाळ्याचे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर उपनिबंधक मनोज चौधरी यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. सोसायटीची जुनी इमारत जीर्ण झाल्याने नवीन इमारत बांधण्यासाठी सहकार खात्याने निधी उपलब्ध करून दिला. त्या निधीमध्ये भव्य दिव्य इमारत उभारणार आहे. व्यवसायासाठी गाळे उपलब्ध होणार असून उत्पन्नात भर पडणार आहे, असे मत जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी यांनी आपल्या भाषणात म्हटले आहे. मागील काही वर्षांपासून परिवर्तन पॅनलचे उमेदवार सेवा सोसायटीत एकतर्फी निवडून आले. या संचालक मंडळाच्या वतीने शेतकऱ्यांना कर्ज लवकरच वितरण करण्यात येईल. राजकीय वादविवाद होत राहतील, परंतु आपण सर्व सभासद आपल्या गावात एक नवीन इमारत करीत आहोत, यात कुणीही आरोप करू नयेत, म्हणून कोणाच्या सांगण्यावर विश्वास ठेवू नये. या सेवा सोसायटीवर शासनाचा बोजा होता. सर्व सोसायटी बंद पडण्याच्या अवस्थेत होती. मात्र सर्व संचालक मंडळाने एकमताने स्वखर्च करून कर्जाची फेड करून सेवा सोसायटी जिवंत ठेवली. कारण गावातील शेतकरी विविध प्रकारच्या योजना, कर्ज यांसह इतर लाभांपासून वंचित राहणार नाहीत. त्यासाठी अहोरात्र मेहनत घेऊन जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी यांचे मार्गदर्शन लाभल्याने आज या सेवा सोसायटीच्या इमारत उभारत आहोत, असे माजी जिल्हा परिषद कृषी सभापती संग्राम पाटील यांनी मनोगत व्यक्त करीत सांगितले. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य रितेश परदेशी, सोसायटीचे चेअरमन राजेंद्र परदेशी, व्हाईस चेअरमन पुष्पा जिरे, संचालक भालचंद्र शिरुडे, विरण भील, फकीरा चौधरी, लक्ष्मीकांत शिंदे, निखिल शिंदे, किशोर शिंदे, त्र्यंबक शिंदे, उषाबाई बडगुजर, रमेश शिंदे, प्रदीप शिंदे, जगदीश बडगुजर, कैलास महाले, भटू शिंदे, ज्ञानेश्वर शार्दूल, आनंदा परदेशी, संतोष चौधरी, ग्रामपंचायत सदस्य रोहित परदेशी यांच्यासह ग्रामस्थ व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला एक चांगल्या दिशेने पुढे जायचंय, चांगलं काम करायचंय.
ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
सगळ्या जाती धर्माच्या त्या माहिती आहे आणि त्या माध्यमातून ते आपल्याला संपूर्ण माहिती देतीलच. म्हणून त्यांच्या माध्यमातून आणि आपल्या संचालक बॉडीच्या माध्यमातून गावाचा, शेतकऱ्यांचा विकास कसा पुढे आणायचा आहे हे आपल्याला चांगलं काम करायचं आहे. एखादा गावातला अधिकारी अत्यंत उच्च पदावर आहे, साहेबांनी त्यांना पण मदत केली होती आणि ती त्यांनाही आठवडे बाजार दिला होता साहेब. आपण आठवडे बाजाराला उद्ध्वस्त व्हायला आठवडा पण लागला नव्हता. त्यावेळी मी पणन संचालकाकडे तक्रार देखील केलेली होती. बाजार उठायचं, बाजार उठे म्हणजे एक आठवडा पण लागला नाही उद्ध्वस्त व्हायला. आणि साहेबांनी आता आम्हाला इथं मदत केलेली आहे.
साहेब, मूल्यमापन करता येण्या करण्यासाठी आपल्याला खूप मोठा वेळ आहे आणि म्हणून मी सांगतो, तर आपल्याला या माध्यमातून फक्त एकच विनंती, सर्वांना हात जोडून विनंती, कुठल्याच प्रकारचा माझ्यावरचा वैयक्तिक राग असेल, द्वेष असेल, मला बोलून टाका. मला घरी येऊन तुम्हाला जे बोलायचं ते बोलून टाका. काय राग व्यक्त करायचं ते करा, काय निरोप द्यायचं ते करा. माझ्या काही चुका असेल, चुकतो, कोणी चुकत नाही असं नाही, देवाकडनं देखील चुका होत्यात, त्याच्यामुळे मी तो माणूस आहे, माझ्याकडनं देखील असंख्य पद्धतीच्या चुका होत असतील, पण त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचं काम, सूचना करण्याचं काम, हे सुधारणा करण्याचं काम माझं आहे. सूचना करा, त्याच्यामध्ये काय असतील, आबा तुम्ही असं करतायत, आबा तुम्ही तसं करतायत, आबा हे असं निर्णय घ्यायला पाहिजे, आबा तसं निर्णय, हे मला सांगा, मी करायला तयार आहे. परंतु गावाचं नुकसान होऊ देऊ नका. आपलं गाव वेगळ्या वाटेवर गेलेलं आहे. आमचे डॉक्टर लेखराज शिंदे आहेत, आम्ही सेवा हॉस्पिटलला अनेक प्रकारच्या योजना राबवल्या, लोकांचे मोफत गॅस कनेक्शन दिले, लोकांचे आधार कार्ड बनवून घेतले, वयोश्री योजना राबवली, संजय निराधारचं भरून घेतलं, सर्व काम तिथून त्यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करतोय. डॉक्टर लेखराज शिंदेंनी आणि आम्ही सर्वांनी, परिवर्तन पॅनलच्या आपल्या सर्व लोकांनी एकत्र येऊन पैसा गोळा केला. या संपूर्ण गावामध्ये CCTV 3 lakh रुपयाचे CCTVचं कामकाज केलं. कुठल्याही प्रकारचा गाजावाजा आम्ही केला नाही, केस केलं नाही, कुठला आम्ही शुभारंभ देखील केला नाही. आणि तरी देखील आमच्यावर वाईट वाईट प्रकारचे लिहिलं जात आहे, लिखाण केलं जात आहे, वेगवेगळ्या प्रकारचे हे केले जातं. काळजी करू नका, निवडणुकीच्या काळामध्ये योग्य पद्धतीने आपल्याला पुराव्यानिशी उत्तर दिले जातील. तोपर्यंत तुम्ही शांतता ठेवा.
100 वर्ष झाले. आता यापूर्वी बऱ्याच आबांनी सांगितलं, चेअरमन साहेबांनी सांगितलं, रितेश सरांनी सांगितलं. माझ्याकडे या तालुक्याचा आणि जिल्ह्याचा पदभार असताना शासनाने एक आदेश दिला की ज्या तोटा आणि तफावतीतल्या संस्था आहेत यांची तफावत जर भरून निघणार नसेल आणि वर्षानुवर्ष त्या तफावतीतच तशाच चालत असतील तर या संस्था कायमस्वरूपी बंद केल्या पाहिजेत. आणि त्या आदेशान्वये आम्ही कुसुंब्याची सोसायटीची 17.5 लाख रुपये तफावत होती. गेल्या मागचा पूर्ण किती तफावत भरणा झाली त्याचा सर्व इतिहास काढला, परंतु ती काही मीटआउट होण्यासारखी नव्हती. म्हणून दुर्दैवाने त्या संस्थेचा अवसायनाचा आदेश काढावा लागला, म्हणजे सोसायटी ही बंद करण्यासाठीचा मध्यंतरी आदेश काढला. तो आदेश काढल्यानंतर जवळजवळ महिना संपण्याच्या वेळेस सर्व संचालक मंडळाला कळलं आणि मग संचालक मंडळ, संग्रामआबा, रितेश परदेशी सर हे सर्वजण आले माझ्याकडे आणि म्हटले की साहेब, गावाची सोसायटी आहे, आपल्याला ती चालू ठेवणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांसाठी ती आपल्याला चालू ठेवायची आहे. मी त्यांना म्हटलं की मी एक महिना झाला, एक महिन्यापासून आदेश काढलेला आहे, अद्यापपर्यंत त्या आदेशाचं आज आपल्याकडनं उत्तर आलं नाही. याचा अर्थ तुम्हाला ते मंजूर असेल, परंतु त्यांनी सांगितलं की ते आमच्या निदर्शनास आलं नाही आदेश, म्हणून तो विलंब झाला. पण त्यावेळेस जी चर्चा झाली, जवळजवळ तास 2 तास ती साधक बाधक चर्चा झाली आणि सर्व संचालक मंडळाचं म्हणणं होतं की साहेब, गावाची सोसायटी आहे, शेतकऱ्यांसाठी ती संस्था चालू राहणं गरजेचं आहे. आज जवळपास 200 ते 250 शेतकऱ्यांना आपल्याला कर्ज मिळतं आणि 2 ते 2.5 कोटी रुपये कर्ज हे दरवर्षाला आपली सोसायटी ही देत असते. तर
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.